प्रभूचा गौरव असो आत्ता आणि सदा सर्वदा, आत्ता आणि सदा सर्वदा प्रभूचा गौरव असो. राजा येशू आला, राजा येशू आला, सैतानाला जिंकायाला. राजा येशू आला, राजा येशू आला, राजा येशू आला, सैतानाला जिंकायाला. राजा येशू आला. मी राजा आहे हे खरं आहे, परंतु माझं राज्य ह्या जगाचं नाही. शब्द आहेत आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नेपोलियन बोनापार्ट ह्यांना कोणीतरी एक प्रश्न विचारला की तुमच्या जीवनातील सर्वात आनंदाचा, सर्वात भाग्याचा, सर्वात सौख्याचा, अविस्मरणीय असा दिवस कोणता? प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीला वाटलं होतं की ज्या दिवशी मी अमुक एक युद्ध जिंकलं, ज्या दिवशी माझा राज्याभिषेक झाला, ज्या दिवशी मी अमुक एक राजाचा पराभव केला, असा दिवस माझा सर्वात अविस्मरणीय भाग्याचा, सौख्याचा, आनंदाचा दिवस, असं उत्तर नेपोलियन बोनापार्ट देतील. परंतु नेपोलियन बोनापार्ट ह्याने कोणतं उत्तर दिलं बघा, की ज्या दिवशी प्रथम ख्रिस्त शरीर साक्रामेंत मी स्वीकारलं तो दिवस माझ्यासाठी माझ्या जीवनातील अत्यंत आनंदाचा दिवस होता. कारण त्या दिवशी राजांचा राजा, ख्रिस्त राजा, संपूर्ण विश्वाचा सम्राट माझ्या हृदयात आला. ख्रिस्त सभा आज ख्रिस्त राजाचा सण साजरा करत आहे. राजा म्हटला की एक विशिष्ट चित्र आपल्या डोळ्यांसमोर उभं राहतं. हत्ती म्हणा, घोडे म्हणा, मुकुट म्हणा, राजदंड म्हणा, राजासन म्हणा, सैनिक म्हणा, सरदार दरकदार म्हणा, मोठा दरबार म्हणा, मोठा महाल म्हणा, मोठं राज्य म्हणा, सोनं चांदी सर्व संपत्ती म्हणा, राणी म्हणा, कितीतरी गोष्टी आपल्या डोळ्यांसमोर येतात. परंतु प्रभू येशू ख्रिस्त हा जेव्हा राजा आहे असं आपण सांगत असतो तेव्हा ह्यापैकी त्याच्यामध्ये काहीच नसतं, त्याही पलीकडे काहीतरी असतं. येशू हा स्वर्ग आणि पृथ्वीचा राजा आहे. बघा काय घडलं त्याच्या जन्माच्या दिवशी. साक्षात देवदूत स्वर्ग सोडून ह्या पृथ्वी तलावरती आले. ह्या पृथ्वी तलावरती त्यांनी मोठं गायन केलं. भर मध्यरात्रीच्या वेळेला बेथलेमच्या रानामध्ये मोठा प्रकाश चमकला.
पूर्वेला एक तारा उगवला. ज्ञानी लोक आपापल्या देशामधून मोठ्या राजाच्या स्वागतासाठी निघून आले. हेरोद राजाच्या दरबारामध्ये जाऊन त्यांनी विचारपूस करायला सुरुवात केली की यहुद्यांचा राजा जन्माला आलेला आहे, तो कोठे आहे? त्यांनी भेटीसुद्धा कोणत्या आणल्या होत्या? सोने, ऊद, गंधरस. त्यातील सोनं हे त्याच्या राजेपणाचं प्रतीक. अशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्त हा सम्राट आहे हे अगदी त्याच्या जन्माच्या वेळेलाच सिद्ध करण्यात आलं. इतकंच नाही तर संपूर्ण निसर्गावरती ताबा असलेला असा हा अनभिषिक्त सम्राट की तो पाण्यावरून चालू शकला. त्याने वादळ वाऱ्यांना शांत केलं. त्याने झाडाला शाप देताबरोबर ते झाड वाळून गेलं. अशा प्रकारे निसर्गावरती देखील ताबा असलेला आगळा वेगळा असा राजा. एवढंच नाही तर मानवी शरीरावर, मानवी व्यंगांवर अधिकार असलेला राजा की शरीराची कोणतीही व्याधी असो, मग तो पक्षाघात असो, कुष्ठरोग असो, साधा ताप असो, त्याच्या एका शब्दानिशी बरा झाला. कोणतंही व्यंग असो, अंधत्व, पंग पंगुपणा, बहिरेपणा, मुकेपणा, कशाही प्रकारचं व्यंग असलं तरी ते व्यंग सरळ करण्याची ताकद असलेला असा हा सम्राट. भूताखेतांवर देखील अधिकार असलेला हा सम्राट. त्याने शब्द उच्चारावा आणि भूते थरथर कापत किंचाळत एखाद्या माणसातून बाहेर पडावीत. इतकंच नव्हे तर मृत्यूवरती देखील अधिकार असलेला हा मृत्युंजय असा सम्राट. आणि म्हणूनच तो लाजरसला नुसती आज्ञा करतो आणि कबरेतून मेलेला माणूस जिवंत होतो. तलिथा कुमी असे शब्द उच्चारतो आणि मेलेली बारा वर्षाची याईराची कन्या जिवंत होते. तो सहज तेरडीला स्पर्श करतो आणि तरुण मुलगा मृत झालेला तो उठून बोलू लागतो. अशा प्रकारे केवळ त्याने दुसऱ्यांच्या मृत्यूवरती विजय मिळवला नाही तर स्वतः देखील मृत्यू पावल्यानंतर पुन्हा एकदा जिवंत झाला. अशा प्रकारचा हा वैभवशाली सम्राट पुन्हा एकदा येणार आहे जिवंत आणि मृतांचा न्याय करण्यासाठी. तशा प्रकारचा प्रसंग मत्तयच्या शुभवर्तमानामध्ये सादर करण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर प्रभू येशू ख्रिस्त जिवंत आणि मृतांचा न्याय करण्यासाठी येणार आहे अशा प्रकारची श्रद्धा प्रत्येक रविवारी सणासुदीच्या दिवशी प्रेषितांचा विश्वास अंगीकारमध्ये आपण प्रकट करत असतो.
अशा प्रकारचा प्रभू येशू ख्रिस्ताचा राजेपदाचा सण साजरा करत असताना आजच्या दिवशी संपूर्ण दिवस अतिपवित्र साक्रामेंताची आराधना केली जाते. सोळाव्या शतकामध्ये प्रोटेस्टंट पंथीयांचा उदय झालेला. बऱ्याच ठिकाणी कॅथलिक श्रद्धा सोडून लोक भौतिकवादाकडे पुन्हा एकदा वळालेले होते. अशा वेळेला मार्गारेट नावाच्या एका मुलीने व्हिजिटेशन कॉन्व्हेंटमध्ये प्रवेश घेतला. सोळाशे त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर ह्या तीन वर्षाच्या कालावधीत प्रभू येशू ख्रिस्ताचं दर्शन तिला झालं. येशूने तिला सांगितलं की माझं हृदय प्रेमाग्नीने धगधगत आहे. मी ह्या जगावरती एवढं निरपेक्ष प्रेम केलं, पण मला काय मिळालं? काटे, खिळे, थुंकी, धूळ, मानहानी, अपमान आणि साक्षात मरणदंडाची शिक्षा, कुशीत भाला. आणि म्हणूनच ह्यापुढे येशू हृदयाचा सण साजरा केला जावा, अतिपवित्र साक्रामेंताची आराधना केली जावी, महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी उपवास आणि पवित्र तास ह्यांचं आयोजन केलं जावं, ख्रिस्त राजाचा सण देखील साजरा केला जावा असे पोप पायस अकरावे यांनी एकोणीसशे पंचवीस साली जाहीर केले. कशासाठी? भौतिकवादाला उत्तर देण्यासाठी, की माणूस ह्या जगातील सर्व प्रकारची सत्य आणि सामर्थ्य आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो, परंतु येशू एका वेगळ्या राजेपदाकडे आपलं बोट दाखवतो. ख्रिस्त हा विश्व सम्राट आहे. हा सण पोल पॉल सहावे यांनी एकोणीसशे एकोणसत्तर साली उपासना काळातील शेवटचा रविवार जो असतो त्या दिवशी साजरा केला जावा अशा प्रकारची घोषणा केली. त्यानंतरच्या रविवारी पुन्हा एकदा उपासना वर्ष सुरू होतं आगमन काळाच्या पहिल्या रविवारपासून. आज आपण चिंतन करूया की माझ्या जीवनातील राजा नक्की कोण आहे. संत जोसेफची संपत्ती होती बाळ आणि त्याची आई, म्हणजे येशू ही त्याची संपत्ती होती. पवित्र मरियेसाठी सुद्धा येशू हे तिचं सर्वस्व होतं. प्रभू येशू ख्रिस्तासाठी प्राणपणाला लावणारे हजारो संत ख्रिस्त सभेमध्ये होऊन गेलेले आहेत. आपल्या हृदयांचा राजा कोण आहे तपासून पाहूया, कारण तो राजा आपल्याला सांगत आहे, माझं राज्य ह्या जगाचं नाही. माझं राज्य ह्या जगाचं असतं तर मी यहुद्यांच्या स्वाधीन केला जाऊ नये म्हणून माझ्या शिष्यांनी लढाई केली असती, परंतु माझं राज्य येथले नाही. आपलं राज्य कुठलं आहे तपासून पाहूया. प्रभूचा गौरव असो आत्ता आणि सदा सर्वदा, आत्ता आणि सदा सर्वदा प्रभूचा गौरव असो.